तर मित्रांनो, आता आम्ही आलोय नेहरू प्लॅनेटोरियममध्ये. तर इथे बघू शकता तुम्ही, एक मिनटं थांबा, तुम्हाला दाखवतो मी. बघा काय हे सगळं बघू शकता, सगळं म्हणजे पूर्ण थ्री डी करून दिलं यांनी. आणि इथे माझा भाऊ आहे समर्थ, ते माझी मम्मा, इथे त्याचे पप्पा, ते हा माझा भाऊ, ही माझी आत्या.
आपण
तर आता आम्ही हा शो बघायला आलोय, तर मग तुम्हाला शोच्या नंतर भेटतो.
त्यांच्या उपपदार्थांच्या रूपात पृथ्वी आणि इतर ग्रहांची निर्मिती झाली. आपल्या जगातले बहुतांश घटक ज्या द्रव्यांनी बनलेले असतात, आपण पितो ते पाणी, जेवतो ते अन्न, आपण जे कपडे घालतो आणि आपण ज्या घरांमध्ये राहतो, सगळंच, त्यात आपणही आलो. ते फार पूर्वी महाकाय ताऱ्यांच्या आतल्या तप्त भागात होते आणि ते नंतर आंतरतारकीय अवकाशाच्या थंड पोकळीत फेकले गेले. असं दिसून आलंय की जेव्हा एखाद्या ताऱ्याची निर्मिती होते तेव्हा त्याच्या बरोबरीने ग्रहसुद्धा तयार होतात. हे जर खरं असेल तर आपल्या एका आकाशगंगेतच शेकडो अब्ज ग्रह असायला हवेत आणि संपूर्ण विश्वात अशा शेकडो अब्ज आकाशगंगा आहेत असं मानलं तर ग्रहांची संख्या ही महापद्माच्या घरात असायला हवी, म्हणजेच कोट्यावधी अब्जांच्या घरात असायला हवी. जवळपासच्या पन्नास ताऱ्यांचं निरीक्षण केल्यानंतर असं आढळून आलं की इप्सिलॉन इरिडानी, टाऊ सेटी आणि बर्नॉर्ड सारख्या ताऱ्यांच्या भोवताली ग्रहमालिका असण्याची शक्यता नाकारता येत नाही. पृथ्वीच्या भ्रमणकक्षेत एप्रिल एकोणीसशे नव्वद मध्ये ठेवलेल्या अवकाश दुर्बिणीतून ताऱ्यांभोवतालच्या ग्रहमालिका निश्चितपणे आढळून आल्या. एव्हाना आपल्याला हे कळलंच असेल की विश्वातल्या सर्व द्रव्यांचा उगम हा एका बिग बँग किंवा महास्फोटातून झाला. आणि जर आकाशगंगेतल्या एका सर्वसाधारण ताऱ्याच्या एका ग्रहावर जीवसृष्टी निर्माण होऊ शकत असेल तर संपूर्ण विश्व सजीवतेने ओसंडून वाहत असण्याची शक्यता निश्चित आहे. आपल्या सूर्याच्या निर्मिती अगोदरच कोट्यावधी ताऱ्यांची निर्मिती झाली होती आणि आपली पृथ्वी अस्तित्वात येण्याअगोदर.